नमस्कार विद्यार्थ्यांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, घटक पाठ क्रमांक अठरा, पैशांचे व्यवहार यामधील भाग दोन अभ्यासणार आहोत. तर या अगोदर आपण भाग एक मध्ये काही चित्रांचा अभ्यास केला होता आणि त्यात कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते व्यवहार केले जातात, जसे बँक आहे तर बँकेमध्ये कोणते व्यवहार केले जातात, बाजार आहे, भाजी मंडई आहे त्यामध्ये कोणकोणते व्यवहार केले जातात, वीज देयक केंद्र आहे त्यामध्ये कोणकोणते व्यवहार केले जातात, तसेच दूरध्वनी केंद्र आहे जिथे जे फोनचे बिल असतात ते भरले जातात. तर अशा पद्धतीने आपण चित्रांचा अभ्यास केला होता आणि पैशांचा कोणकोणता व्यवहार त्या ठिकाणी केलं जाते ते बघितलं होतं. तर त्यानंतर आपण पुढे अजून काही चित्रांचा अभ्यास करू आणि त्या ठिकाणी कोणकोणते व्यवहार केले जातात, कशा पद्धतीने पैशांचे व्यवहार केले जातात ते बघू. ठीक आहे. तर या हा चित्र बघा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे, तर व्यक्ती काय करत आहे, जुते घालून पाहत आहे. एक व्यक्ती म्हणजेच तो दुकानदार आहे, दुकानाचा मालक असेल किंवा दुकानात काम करणारा व्यक्ती असेल आणि आहेच तो काय करतो आहे, जुते चप्पल जे काही आहे ते ग्राहकाला दाखवत आहे आणि ग्राहक ते घालून बघत आहे. बरोबर आपल्या पायामध्ये पायाच्या मापाचा आहे की नाही ते बघतो आहे आणि ते बघितल्यानंतर काय होईल, ग्राहकाला ते जुते पसंत येतील म्हणजे त्याला आवडतील आणि तो ते जुते आपल्याकडे ठेवील आणि त्या मोबदल्यात दुकानदाराला पैसे देईल. तर अशा पद्धतीने हा पैशांचा व्यवहार होईल. त्यानंतर पोस्ट ऑफिसचं चित्र आहे, यामध्ये एक कुटुंब तिथं आलेला आहे आणि तो त्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला पत्र देत आहे. त्यामध्ये मनी ऑर्डर तो करत आहे. मनी म्हणजेच पैसा, म्हणजे मनी पाठ पैसे तो काय करतो आहे, पत्राच्या माध्यमातून पैसे पाठवत आहे. यात या व्यतिरिक्तही अजून बरेचसे कामं पोस्ट ऑफिसमधून होत असतात. पत्र पाठवायचे, आता तर पैसे भरणे, पैसे काढणे, पैसे जमा ठेवणे अशा पद्धतीचे कामं पण पोस्ट ऑफिसमध्ये केले जातात. त्यानंतर पण अशा पद्धतीने बरेचसे असे का ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी पैशांचा व्यवहार आपण करू शकतो. जसं बाजारामध्ये आपण कपडे घ्यायला जातो, त्या ठिकाणी बरेचसे कपडे आपण बघतो आणि जे क कपडे आपल्या मापाचे असेल, आपल्याला आवडतील ते आपण निवडतो, ठेवतो आणि त्या मोबदल्यात जेवढी त्या कपड्यांची वस्तूची किंमत असेल ती किंमत आपण त्या दुकानदाराला देत असतो. जसं अजून सांगू शकता तुम्ही, बरेचसे ठिकाणं आहेत. जसं एखाद्या एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्ती फळं विकत असेल, भाजीपाला विकत असेल, हे बाजाराचे चित्र होऊन गेले, नाही का? अजून बरेचसे चित्र आहेत. जसं एखादा मोबाईलचं दुकान असेल, आपण मोबाईल घ्यायला जातो, तिथं मोबाईल घेतो, तिथं पैसे देतो. आता तर ऑनलाईन सिस्टीम आली आहे, कुणी ऑनलाईन ट्रान्सफर करतात. आता जग बदललं आहे, त्या पद्धतीने लोक व्यवहार करत आहेत पैशांचं. पण सहसा अगोदर आपण जर बघत होतो तर लोक बँक, वीज देयक केंद्रात जाऊन, बँकेत जाऊन, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी करत होते, सगळे पैशांचे व्यवहार करत होते. पण आता मात्र बदलत्या जगानुसार लोक पैशांचा व्यवहार करत आहेत. तर हे झालं. त्यानंतर बघा, आज आज आपण जो भाग अभ्यासला त्यावर आधारित प्रश्नोत्तरे बघून घेऊ. प्रश्न क्रमांक एक, पत्र पाठवायचे असेल तर आपल्याला कोठे जावे लागेल? उत्तर आहे, पत्र पाठवायचे असेल तर आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक दोन, बँकेत चालणारे पैशांचे दोन व्यवहार कोणते? मी काही व्यवहारांची नावे लिहिली आहे, लक्षात ठेवा. बघा, उत्तर एक, पैसे भरणे, दोन, पैसे काढणे, तीन, कर्ज घेणे, कर्ज भरणे, जे चेक असते चेक डिपॉझिट करणे, बऱ्याचशा गोष्टी असतात, अंतरण करणे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बँकेमध्ये व्यवहाराच्या स्वरूपामध्ये करता येतात. तर आजसाठी एवढं. पुढच्या भागामध्ये आपण पाठ क्रमांक अठरा पैशांचे व्यवहार यामध्ये स्वाध्याय पाठ आहे त्या संदर्भात माहिती घेऊ. धन्यवाद.